Ashi hi banwa banwi हा सिनेमा आजही प्रेक्षक विसरू शकले नाहीयेत. या सिनेमातील पात्र, या सिनेमाचं कथानक, यासोबतच गाजले ते डायलॉग्स. धनंजय माने इथेच राहतात का, हा माझा बायको पार्वती, जाऊबाई नकाबाई इतक्यात जाऊ यासारखे भन्नाट डायलॉग्स प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. याच सिनेमाबद्दल अभिनेते sachin pilgaonkar आणि अभिनेत्री supriya pilgaonkar यांनी अनेक किस्से महाराष्ट्र टाइम्सला मुलाखत देताना सांगितलेत. या डायलॉगला प्रेक्षक हसणार हे दिग्दर्शक म्हणून तुम्हाला कसं कळतं आणि तुम्ही याची निवड कशी करता याबद्दल विचारताच सचिन म्हणाले, या सगळ्या गोष्टी आपोआप कळायला लागतात. अनुभव तुम्हाला खूप काही शिकवून जातो. हा अनुभव तुमच्याकडून कोणीच चोरू शकत नाही. माझे डोळे आणि कान सतत अनेक गोष्टींकडे असतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी मला कळतात. एखादा सीन असल्यानंतर त्यात काय कमी आहे आणि काय ॲडिशन करायला हवं हे मला कळतं. यावर सुप्रिया म्हणाल्या, एखादा डायलॉग फुटणार की नाही फुटणार हे त्यांना कळतं, तसं ते कलाकाराला त्यात बदल करायला सांगतात. धनंजय माने इथेच राहतात का हा डायलॉग कोणालाच पटला नव्हता, पण सचिनना तो दिसला होता. यावर सचिन म्हणाले, संवाद लेखकाला मी याबद्दल सांगितलं होतं. त्यांना हा डायलॉग खरंच वर्क करेल का याबद्दल प्रश्न होता. तेव्हा त्यांना हॉटेलच्या रूममध्ये मी त्याचा अभिनय करून दाखवला आणि कसा वर्क करेल हे सुद्धा दाखवलं. बनवाबनवीमधले मोजके डायलॉग हे उत्स्फूर्तपणे आलेले आहेत, बाकी सगळं स्क्रिप्टेड होतं. हा माझा बायको पार्वती ही अशोकची ॲडिशन आहे. जाऊबाई नकाबाई इतक्यात जाऊ ही लक्षाची ॲडिशन आहे. आणखीन एक डायलॉग जो माझ्या डोक्यात आला तो सीन म्हणजे बळी आणि पार्वतीचा होता. ज्यावेळी बळी पार्वतीच्या अंगावर येतो आणि ashok saraf सायकलवरून जाताना त्यांना बघतो, त्यात बळी पार्वतीला झाडाच्या इथे दाबून ठेवतो. हे करत असताना अचानक सगळीच झाडं सीनच्या वेळी वाकायला लागली, म्हणून मी पुन्हा त्याच एका झाडावर बळी म्हणजेच विजू खोटेंना लक्षाला आणायला सांगितलं आणि सारखं सारखं त्याच झाडावर काय हा डायलॉग मला तिथे सुचला. ashi hi banwa banwi हा सिनेमा तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.